लाडक्या बहिणींचा बंटी पाटलांनी फार मोठा धसका घेतलेला दिसतो. कालच्या बिहार निवडणुकीमुळे अजून लाडकी बहीण काय त्याच्या मनात गेलेली नाही, परंतु ते मनात तुमच्या बसलेली आहे. आणि म्हणून या लाडक्या बहिणीने महाराष्ट्रामध्ये सुद्धा कमाल केली आणि या लाडक्या बहिणीने काल बिहारमध्ये सुद्धा कमाल केलेली आहे. त्यामुळे आमचे लाडके सुपरवायझर सुद्धा 25 लाख लिटरचा टप्पा गाठतील असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. जोपर्यंत आपण याचा आढावा घेणार नाही तोपर्यंत त्यांच्यावर जबाबदारी निश्चित होणार नाही, ही विनंती मी जाता जाता करतो. पालकमंत्री येणार होते म्हणून माझं भाषण वाढलं. कुठं झाले ते?
2 मिनिटं बोला साहेब.
हा, दोन मग जास्त बोलेल, मला जायचं आहे चंदगडला. बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक शेतकरी आपल्या गोकुळात दूध न घालता दुसऱ्या संघांना, मी समजू शकतो की खव्यासाठी एखादं दूध जात असेल तर आपण पदार्थ करून देण्यासाठी देतो, परंतु जे छोटे छोटे लोक जे आहेत की दूध घेऊन ते अमूलला देत आहेत, त्यापासून आपण सावध राहण्याची आवश्यकता आहे. आणि आपण गोकुळमध्ये दूध घातल्यानंतर किती प्रगती होते ते सुद्धा बघितलेलं आहे. आता पालकमंत्री यांचं आगमन झालं, टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.
माननीय नामदार prakash abitkar साहेब यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
तुम्ही आल्याबद्दल बरं झालं, तर माझा पट्टीपटा उद्या फोटो आला की राज्यभर दोस्त दोस्त म्हणून सुरू झाला असतं. तुम्ही बस मध्ये बसा आमच्या आणि तो फोटो पाठवा. आणि माझ्या मनोगतानंतर पालकमंत्र्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. त्यांना एकच नगरपालिका आहे आजरा, आणि आम्हाला 3 आहेत, आणि पक्षाचा प्रमुख म्हणून त्यांनाही जास्त आहेत, मलाही जास्त आहे. आणि उद्या 3 वाजेपर्यंत एबी फॉर्म द्यायचे आहे. आणि आमचे घातवार आहेत, शिव्या खाण्यासाठी आमचे कान आसुसलेले आहेत, आणि ज्यांना तिकीट देणार नाहीत ती सगळी शिव्या देणार आहेत उद्या दुपारी 3 वाजता. म्हणून परमेश्वर आम्हाला वाचो अशी प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो. जय जय महाराज.